जर कधी तुम्हाला स्वयंपाक करायचा कंटाळा आलाय, त्यामुळे वन डिश मील बनवण्याच्या विचारात असाल तर एक पदार्थ तुम्ही नक्की बनवू शकता, तो म्हणजे डाळ ढोकळी. या पदार्थाला काही ठिकाणी चकोल्या तसेच वरणफळ देखील म्हटलं जातं. तुमच्याकडे या पदार्थाला काय म्हणतात ते मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा. डाळ ढोकळी ही पौष्टिक वन डिश मील आहे, ती कशी बनवायची ते पाहूयात. नमस्कार, मी स्मिता. माझ्या Smita's Recipesमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. मी इथे डाळ ढोकळी करण्यासाठी परातीत 2 कप गव्हाचे पीठ घेतले आहे. आता यामध्ये अर्धी वाटी हरभरा डाळीचे पीठ, अर्धा टीस्पून ओवा. मी ओवा हातावरती चोळून यामध्ये टाकून घेत आहे. यामुळे ओव्याचा पूर्ण फ्लेवर या पदार्थात उतरतो. पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता पाणी न टाकता हे सर्व पदार्थ मिक्स करून घेऊ. आता मी पिठावरती 2 टेबलस्पून कडकडीत गरम करून घेतलेले तेल टाकून घेत आहे. तेल गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने, त्यानंतर हाताने पिठामध्ये सर्व साहित्य मिक्स करून घेऊ. आता थोडे थोडे करून पाणी टाकून हे पीठ घट्ट मळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हे पीठ मी मळून घेतले आहे आणि त्यासाठी मला 0.75 कप पाणी लागले आहे. आता परातीत थोडेसे तेल टाकून हे पीठ सलम करून घेऊ. हे मळून घेतलेले पीठ मी काचेच्या बाउलमध्ये 15-20 मिनिटांसाठी झाकून ठेवून देणार आहे. 15-20 मिनिटं झाली आहेत. आता या बाउलमधील थोडेसे पीठ घेऊन मी त्याचा एक गोल पिठाचा उंडा करून घेत आहे. त्याचप्रमाणे मी सर्व पिठाचे एकूण 4 समान भाग करून घेतले आहेत. आता यातील एक पिठाचा उंडा मी गव्हाच्या पिठात घोळून पोळपाटावरती लाटून घेणार आहे. तोपर्यंत उरलेले पीठ झाकून ठेवू. ही पोळी सर्व ठिकाणी एकसारखी लाटून घ्यायची आहे. ती एका ठिकाणी जाड, एका ठिकाणी पातळ अशी लाटू नका. इतपत पोळी पातळ लाटून घ्यायची आहे. आता मी शंकरपाळी कट करायच्या कातण्याने या पोळीचे चौकोनी तुकडे करून घेत आहे. तुम्ही येथे सुरी किंवा पिझ्झा कटरचा देखील वापर करू शकता. कढईमध्ये 2 टेबलस्पून तूप टाकून घेऊ. यामध्ये अर्धा टीस्पून जिरे, चिमूटभर हिंग, बारीक चिरलेला कढीपत्ता व हिरवी मिरची टाकून चमच्याने हलवून घेऊ. 1 इंच आल्याची पेस्ट 1 ते 2 मिनिटं परतून घेऊ. यामध्ये हळद व लाल तिखट देखील टाकून परतून घेऊ. यामध्ये थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून परतून घेऊ. तसेच यामध्ये 1 कप पाणी टाकून घेऊ. या मिश्रणामध्ये धुवून घेतलेली 4 आमसुले, 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून घेऊ. आता या पाण्याला एक उकळी येऊन देऊ. आमसूल नंतर टाकण्यापेक्षा आत्ता यावेळी टाकल्यामुळे त्याचा पूर्ण अर्क पाण्यामध्ये चांगला उतरतो. येथे मी 1 कप तूरडाळ कुकरला लावून शिजवून ती घोटून घेतली आहे. ती यामध्ये टाकून चमच्याने हलवून घेऊ. डाळीचे भांडे हिसळून मी यामध्ये पुन्हा पाणी टाकून घेतले आहे. मिक्स करून घेऊ. पाण्याला एक उकळी येऊन देऊ. उकळी फुटली आहे. आता गॅस बारीक करून डाळ ढोकळीसाठी मळलेल्या पिठाचे जे चौकोनी तुकडे करून घेतले होते ते यामध्ये सुटे सुटे करून टाकून घेऊ. एकदा हे सर्व मिश्रण चमच्याने हलवून घेऊ.
कढईवर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं ही डाळ ढोकळी शिजवून घेऊ. कढईवर झाकण ठेवले असले तरी अधूनमधून झाकण काढून हे मिश्रण खालपासून हलवून घ्या. गॅस मात्र लो ठेवा, नाहीतर कढईच्या तळाला मिश्रण लागायला सुरुवात होते. खाण्यासाठी गरमागरम डाळ ढोकळी बनवून तयार आहे. ती आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. यावर साजूक तूप, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून सर्व करून घेऊ. हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाय ना, मग या व्हिडिओला लाईक करा, तसेच नातेवाईक व मित्रपरिवार यामध्ये शेअर करा. अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.